नमस्कार, मी आदिवासी युवक namdev Bhosale. आज आपल्या पुढं व्यक्त होताना अत्यंत दुःख होत आहे. महाराष्ट्रामध्ये गेले 3-4 दिवस आदिवासी समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोन एक वेगळाच होत आहे. जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी केलेले वक्तव्याचा प्रथमतः निषेध करत आहे आणि या विषयातून आपल्याला सांगायचं इच्छित झालं तर आदिवासी पारधी समाज हा जंगल संरक्षण करणारा समाज आहे आणि त्यामध्ये सांग पर्यावरणाचं रक्षण करणारा आदिवासी समाज हा आज भारत स्वातंत्र्य काळानंतर जे जंगलं बळकावली गेली आणि त्यामध्ये त्यांची उपासमारी झाली. विषयाच्या अनुषंगानं जो आपण वक्तव्य करत असता त्या वक्तव्याला काय समाजामध्ये तेढ निर्माण होते याचा जाणीवपूर्वक वक्तव्य करणारे काही या देशामध्ये लोक दिसून येत आहे. त्यापैकी जुन्नरचे आमदार शरद सोनवणे दिसून येत आहे. स्वतःची उदाउदा निर्माण करून घेण्याकरता व स्वतःची पोळी भाजून घेण्याकरता कोणीतरी एका आदिवासी समाजावर बोलून मोकळं व्हायचं आणि समाजामध्ये मी किती श्रेष्ठ आहे हे दर्शवण्यासाठी एक वेगळे वक्तव्य करून 4-2 दिवसांना देशाच्या कानाकोपऱ्यात आपलं नाव गाजलं की पुन्हा माफी मागून क्षमा तो म्हणायचं आणि गप बसायचं. परंतु तुमच्या या शब्दानं महाराष्ट्रातील आदिवासी पारधी समाजावर किंवा रामोशी समाजावर काय बेतणार आहे याचा कधी विचार केला का? या अनुषंगानं महाराष्ट्रातील गेले 4 दिवस आपण पाहत आहोत, महाराष्ट्रातील आदिवासी पारधी असतील, बांधव असतील किंवा रामोशी बांधव असतील, रामोशी समाजातील सर्व लोकांनी या गोष्टीचा निषेध केला आहे. परंतु आज निषेध व्यक्त करताना दुर्दैवी असं चित्र आहे. या स्वातंत्र्यामध्ये एक घटनेवर चालणारा हा आपला भारत देश आहे आणि घटनेच्या आधारावर जर असंविधानशीलतेचे शब्द वापर करून एखाद्या आदिवासी पारधी समाजाला किंवा रामोशी समाजाला नाहक बदनाम करण्याच्या अनुषंगानं शब्दाचे वापर करत असतील तर अशा शरद सोनवणे या आमदाराची आमदारकी रद्द करण्यास महाराष्ट्र शासनानं विनंती करत आहोत आम्ही की त्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी, अन्यथा उद्याच्या इलेक्शनमध्ये याचा जो दुष्परिणाम आहे तो शासनाला पाहायला मिळेल. कदाचित आदिवासी समाज आणि भटके विमुक्त समाज हा म्हणावा विषयानं असा राहिलेला नाही. तो शिक्षणाच्या प्रवाहात आलेला आहे, तो गावकोसाच्या आत येण्यासाठी प्रयत्न करीत आहे, तो सन्मानानं इज्जतीने जगण्यासाठी प्रयत्न करीत आहे. परंतु भारत स्वातंत्र्य कालखंडानंतर जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये पारधी समाज हा आज देखील गावकोसावर जीवन गुजारण करत आहे. अशा गरीब आणि कष्टकरी समाजाला टाकाऊ नजरेने पाहणं आणि त्यांच्या त्या समाजाची दिशाभूल करून एक वेगळे देशाचे शब्द वापर करून त्यांना अपमानित करणं, अशा अपमानित करणाऱ्या शरद सोनवणे यांच्यावर अट्रॉसिटी ॲक्ट गुन्हे 3 ते 4 ठिकाणी दाखल झालेले आहेत. परंतु त्याच्यावर देखील आम्ही समाधान नाही. आम्ही उद्या इंदापूर तालुक्यामध्ये त्यांच्या विरोधात एक निषेध व्यक्त करत त्यांच्या विरोधात समाजामध्ये तेढ निर्माण करण्याच्या अनुषंगाने केलेले वक्तव्य आणि जातीय भेदभावाची निर्माण केलेली दरी या अनुषंगाने अट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल करून पारधी समाजाच्या वतीनं पुणे जिल्ह्यामध्ये आम्ही उद्या इंदापूर या ठिकाणी दाखल करत आहोत. परंतु गुन्हा दाखल करणं हाच पर्याय नसून त्याच्यावर जर का महाराष्ट्र शासनाने आमदार सोनवणे यांची जर आमदारकी रद्द केली तर गरिबांना न्याय मिळेल अशा स्वरूपाची आम्हाला अपेक्षा वाटते आहे. या अनुषंगाने जर विषय केला तर पारधी समाज हा जंगल संस्कृतीमध्ये राहणारा होता, तो आनंदाने राहत होता, तो प्राण्यांचे आणि पर्यावरणाचं रक्षण करत होता. परंतु 1986मध्ये कायदा निर्माण झाला आणि आमच्याकडचे वन जंगलं बळकवली गेली. या ठिकाणं गायरान तुम्हाला गावालाच घेतले गेले, गावठाण प्रतिष्ठित लोकांनी बळकवले, गायरान प्रतिष्ठित लोकांनी बळकवले, पुढाऱ्यांनी नेत्यांनी सर्व जागा बळकवल्या, शासनाच्या जागा जे बी काय आहे ते त्यांनाच मिळाले पाहिजे. या ठिकाणी पारधी समाजावर आज स्वातंत्र्यानंतर जिवंतपणे शासनाच्या सवलती मिळत नाही, त्यांना कागदपत्राच्या अटीखाली शासनाच्या सवलती दिल्या जात नाही, अनेक विषयांना त्याचे विटंबना केली जाते. त्या ठिकाणी गावामध्ये त्यांच्याकडे दुर्लक्षितपणा केला जातो, त्यांच्याकडे टाकाऊ नजरेने पाहिलं जातं. हे सगळं थांबवणार का नाही थांबवणार, या सगळ्यासाठी शासन विचार करणार का नाही करणार? दर इलेक्शन येतात, दर इलेक्शनला असो ना हजारो आश्वासनं दिली जातात, परंतु आदिवासी पारधी समाज हा घरविना जागेविना रस्त्यावर कसा जीवन गुजारण करत आहे, तो शिंगणावर भिक्षा मागून खात आहे, तो गावकोसाच्या बाहेर एखाद्या जनावरागत जीवन गुजारण करत आहे, त्याच्यावर कधी विचार केला का? अनेक आश्वासन येतात, तात्पुरते टीव्हीच्या पुढं फोटो काढतात, टीव्ही पुढं जातात, हे करू ते करू म्हणून आदिवासींचे जीवनाचे स्वप्न दाखवतात आणि तो जसा तसं गटारीमध्ये राहण्याचं, गटारीच्या कडेला जगण्याचं या आदिवासी समाजाच्या वाट्याला मिळालेलं आहे. याच्यामध्ये कधीतरी बदल होणार का नाही? या अनुषंगानं आमच्यासारख्या व्यक्तीनं गेले 20 वर्षापूर्वी केलेली एक चळवळ, माझ्यासारख्या एका सर्वसाधारण पुस्तक विक्रेत्यांना तर या महाराष्ट्रामध्ये 98,000 लोकांना गुन्हेगारीच्या कलंकी जीवनातून मुक्त करण्यास मला यश आलं. हजारो लोकांना रोजंदारीने स्वतःच्या पाया उभं करण्यात यश आले. हजारो कुटुंबांना स्वाभिमानाने गावकुसामध्ये घरकुलं बांधून देण्यात आले. हजारो कुटुंबांना रेशन कार्ड, आधार कार्ड आणि जातीचे दाखले घरपोच करण्यात आले. आणि मग माझ्यासारखा एक कार्यकर्ता पुस्तक विक्री करून हे काम करत असेल तर सरपंच असतील, पंचायत समिती सदस्य असतील, नगरपालिकेचे नगराध्यक्ष असतील किंवा आमदार, खासदार, मंत्री महोदय असतील, यांनी आपल्या गावामधील, आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या राज्यामध्ये आपण किती आदिवासी कुटुंबाला मदत केली आणि किती आदिवासी कुटुंबाचं आसू पोसण्याचा प्रयत्न केले, या स्वरूपाचा कधी प्रश्न मान्य स्वतःच्या आमदार महोदयांनी स्वतःच्या मनाला केला का? या जगामध्ये खरा चोर कोण आहे याचा प्रश्न स्वतःच्या मनाला विचारला का? या जगामध्ये रस्ता चोरणारा, या जगामध्ये लाईट चोरणारा, या जगामध्ये घरकुल चोऱ्या करणारा हा स्वच्छ वातावरणामध्ये बंदोबस्तामध्ये फिरत आहे. एका आमदाराला जर एखाद्या आदिवासी कुटुंबावर जर न्याय झाला आणि तो जर आदिवासी कुटुंब एखाद्या आमदाराकडे मदत मागायला गेला तर त्याचे एका आमदाराचे 10 PA आणि 20 बॉडीगार्ड, त्यापैकी तो आमदारांना जर भेटणं दूरच राहिलं, त्याच्या बॉडीगार्डाला सुद्धा भेटणं जमत नाही. हे दुर्दैवी आहे. गावचा सरपंच जवळ करत नाही, गावचा सदस्य जवळ करत नाही, ग्रामसेवक तलाठी भाऊसाहेब तलाठी असतील ते ऑफिसमध्ये घेत नाही. मग आदिवासी कुटुंबाने कुणापुढं व्यथा मांडावी, कुणापुढं न्याय मागावा? पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला गेला तर पोलीस स्टेशन टाकावं नजरेने त्यांच्याकडे पाहिलं जातं. ह्याच्यामध्ये कुठेतरी बदल होणार का नाही? स्वातंत्र्याचे पाढे वाचताना उद्याचा 15 ऑगस्ट येत आहे. स्वातंत्र्याचा पाढा वाचताना उद्याचा 15 ऑगस्ट येत आहे. पुन्हा एकदा आपण तोच धडा शिकवणार आहे. भारत स्वतंत्र आहे, भारत स्वतंत्र आहे, पण परंतु तो कुणासाठी स्वतंत्र झाला आणि कोणत्या युगानं फसवसलेल्या जगानं किती आपले पोळे भाजून घेतलेले आहे. निस्वार्थीपणाने जगणारे आदिवासी पारधी बांधव, आदिवासी भटके मुक्त, आदिवासी भिल्ल समाज असेल आणि भटके मुक्तातीलच नाही तर नसून तर या ठिकाणा अनेक असे समाज आहे की जे आज सुद्धा गावकोसाबाहेर जगत आहे. त्यांच्यासाठी आपल्या आपल्या मतदारसंघातल्या आमदारांनी त्या कुटुंबासाठी त्यांचे दुःख जाणून घेण्यासाठी कधी पालावर गेलेत का? त्यांचं पालातले दुःख कधी समजून घेतलंय का? तो काय जेवत आहे, तो काय खात आहे? आज देखील मेलेल्या शेळ्या, मेलेल्या कोंबड्या खाण्याचं त्यांच्या वाट्याला भाग्याला त्यांच्या वाट्याला येत असेल तर आपण स्वातंत्र्याचा पाढा कोणासाठी वाचत आहोत याचा प्रश्न प्रत्येक नेत्याने करणं गरजेचं आहे.